शहरात 11वी-12वीच्या उर्दू माध्यमाचे महाविद्यालयीन शिक्षण सुरू करा, अशा मागणीचे निवेदन स्थानिक मुस्लिम समुदायातर्फे आमदार प्रताप अडसड यांनी शनिवारी नगर परिषद मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू पूर्व माध्यमिक शाळेत देण्यात आले. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी शासनातर्फे विशेष लक्ष दिले जाते. असे असताना शहरासह तालुक्यातील उर्दू माध्यमाचे विद्यार्थी महाविद्यालयीन शिक्षणापासून वंचित राहत आहेत. चांदूर रेल्वे शहरात शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी शासनातर्फे विशेष लक्ष दिले जाते. असे असताना शहरासह तालुक्यातील उर्दू माध्यमाचे विद्यार्थी मात्र महाविद्यालयीन शिक्षणापासून वंचित राहत आहेत. चांदूर रेल्वे शहरात 2000च्या जवळपास मुस्लिम समाजाची लोकसंख्या आहे. याशिवाय ग्रामीण भागातील मुस्लिम लोकसंख्या अधिक आहे. शहरात स्थानिक नगर परिषदद्वारा संचालित मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू पूर्व माध्यमिक व माध्यमिक शाळा असून येथे 10वीचे शिक्षण आहे. मात्र चांदूर रेल्वे तालुक्याचे ठिकाण असतानाही या ठिकाणी केवळ 10वीपर्यंत उर्दू माध्यमाचे शिक्षण आहे. परिस्थिती अभावी अनेक विद्यार्थी 10वीनंतर पुढील शिक्षणासाठी बाहेरगावी जाऊ शकत नाही. तसेच धामणगाव मतदारसंघात तिन्ही तालुक्यात उर्दू माध्यमाचे विज्ञान महाविद्यालय नसून हे महाविद्यालयात चांदूर रेल्वे शहरात झाल्यास त्याचा लाभ तिन्ही तालुक्यातील विद्यार्थ्यांना होऊ शकतो. याबाबत अनेक वेळा निवेदन देऊन उर्दू माध्यमाचे 11वी-12वीचे शिक्षण सुरू करण्याची मागणी केली होती. अशातच 11-12 वर्षापूर्वी एकावेळी या संदर्भात नगर परिषदेमध्ये ठराव घेतला होता. मात्र त्याची अंमलबजावणी पुढे झालेली नाही. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी सकारात्मक चर्चा नागरिकांसोबत केली. निवेदन देतेवेळी परवेज आलम, मोहम्मद इम्रान, राजिक शेख, सय्यद एजाज, सय्यद कैस, अजहर हुसेन, वासिम खान, आमिर पठाण, शेख सोहेल, शेख रहीम, इम्रान सौदागर, अब्दुल फहीम, शहजाद पठाण, शेख गफ्फार, नुरुल हसन कुरेशी, सय्यद जाफीर, युसुफ सौदागर, इरफान कुरेशी यांच्यासह शहराध्यक्ष नंदा वाधवानी, माजी नगरसेवक अजय हजारे, पप्पू भालेराव आदींची उपस्थिती होती. SMR news, Amravati.